गुड मॉर्निंग मित्रांनो. सीमेन सॅम्पल देत असताना अडचण येते. बऱ्याच वेळा प्रयत्न केला तरी सॅम्पल येत नाही आहे. लिंग ताठ होण्यासाठी पण अडचण येते. अशा बऱ्याचशा गोष्टी सतावत असतात. हॉस्पिटलचं एन्व्हायरमेंट सूट होत नाही आहे, कम्फर्टेबल पोझिशन नसते, हॉस्पिटलमध्ये फार गोंधळ आहे, हे सगळ्या गोष्टीची अडचण येते, राईट? तर यासाठी काय पर्याय करू शकता तुम्ही? आजूबाजूच्या एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये तुम्ही सॅम्पल देऊ शकता. हॉस्पिटलमध्ये रूम असेल तर रूम तुम्ही घेऊ शकता. जर तुमचे हजब तुमचे पार्टनर्स म्हणजे तुम्हाला आपण तुमची वाईफ असेल, जर ती तुमच्यासोबत असेल तर त्यांना तुम्ही त्या रूममध्ये घेऊन जाऊन जर कॉन्टॅक्ट ठेवत असेल, संबंध ठेवत असेल, संबंध ठेवल्यानंतर जर सॅम्पल येत असेल तर ते सॅम्पल पूर्णतः त्या कंटेनरमध्ये आलं पाहिजे, हे तुम्ही करू शकता. डॉक्टर्स तुम्हाला टॅबलेट देऊ शकतील, सिल्डेनाफिल किंवा टॅडानाफिल किंवा व्हायग्रासारख्या टॅबलेट देतील, त्यांनी लिंग ताठ होण्यामध्ये मदत होते. आणि एवढं करूनही जर होत नसेल तर त्यानंतरही पुढच्या गोष्टी असतात ज्याला आपण व्हायब्रेटर म्हणतो. व्हायब्रेटरच्या साह्याने देखील सॅम्पल काढता येतं. त्यानंतर प्रोस्टॅटिक मसाज नावाची गोष्ट असते, त्याच्यानंतर सॅम्पल निघण्यास मदत होते. त्यानंतर जर अजूनही निघत नसेल तर अनस्थेशिया देऊन टेस्टिक्युलर सॅम्पल, त्याला टिसा म्हणतात, हे कधी केलं जातं? ज्यावेळेस I V एफचा प्लॅन आहे आणि सॅम्पल निघतच नाही त्यावेळेस टिसा करून अंडाशयातून पण सॅम्पल घेतलं जातं. त्यामुळे लक्षात ठेवा, खूप जास्त स्ट्रेस न घेता, रिलॅक्स माइंड नाही, खूप जास्त अँझायटी मनात न ठेवता रिलॅक्स होऊन तुम्ही सॅम्पल ट्राय कराल तर सॅम्पल नक्कीच येईल.